नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका भन्नाट ब्लॉगमध्ये. तर आज आहे आमच्या बबडीचं अन्नप्राशन. तर काही जणांना माहीत नसेल कदाचित की अन्नप्राशन काय असतं. तर बाळाला सगळ्या अन्नपदार्थांची ओळख व्हावी, कारण लहानपणापासून बाळ सगळं लिक्विड पदार्थ खात आलेलं असतं. तर आता ते थोडंसं सॉलिडकडे वळावं आणि त्याला सगळ्या अन्न पदार्थांची ओळख व्हावी यासाठी हा कार्यक्रम केला जातो. काही जण सहा महिन्यानंतर, सात महिन्यानंतर करतात, पण आम्ही दहा महिन्यानंतर, म्हणजे आता तिला दहा महिने कंप्लीट झालेत आणि आत्ता करतोय, कारण बेसिकली आपण तिच्यासमोर जे काही सगळे पदार्थ ठेवणार आहे ते तिला खाता यावे यासाठीच आम्ही थोडं लेट ठेवलेलं आहे. तर बघा मग कसा होतोय सगळा कार्यक्रम, ब्लॉग कंटिन्यू करा. बघा बाबू झोपली आहे तोपर्यंतच आम्ही आमची कामं पटपट आवरून घेणार आहेत, कारण ती एकदा उठली की आम्हाला काही करू देत नाही.
जागा कमी पडतं, त्याच्यामुळे आम्ही क्लासमध्ये करणार आहे.
हे पण आपलंच आहे, ते पण आपलंच आहे, त्यात काय. <laughs> सो आमचं डेकोरेशन चालू आहे. दीदी बघा किती मोठी मोठी कामं करते.
नको.
येलो कलरचं मॅच झालं त्या ड्रेस बरोबर.
ते सगळं चिटकूनच छान वाटतं.
काय काय स्टिकर्स?
बाबा आई दोनच आहेत.
मावशी पण पाहिजे.
I milk.
I milk नाही ते I love milk आहे. बरोबर आहे, एकोणीसशेच्या काळातली लोक ना तुम्ही.
माझं असं कधी केलंच नाही, त्यामुळे मला नाही माहिती, कळलं का? एवढ्या वरती चिटकवायचं की खाली चिटकवायचं ते? हा, उसके बाद मम्मा आएगी. बहुत प्यारा है, बहुत प्यारा है.
ते एकदम खालच्या साईडला मम्माचं.
मैंने ताना था या वरती बरोबर अन्नप्राशनच्या. हा ठेवा तिथं, जरा वरती घ्या ना. हा, डबल साइड चिटकवा
अंदर आहे. काय काय स्टिकर्स मला दाखव ना.
तिथे.
पापा,
पप्पा मम्मा नाहीये, कशाला हवे माऊ.
माऊ कुठे आहे?
ह्याच्यावरती जे स्टिकर्स आहेत ना टोटली तेच आहेत.
आमच्या लहानपणी असलं काही नव्हतंच.
वाव, कारण एवढं पनीर बिनीर केलं, एवढं खातील खातील सगळे सुस्त होतील.
काय ग आमच्या खाण्यावर येते जेव्हा तेव्हा. तू डाएट करते तर सगळ्यांनी डाएट करायचं का?
दे.
तसे माझा चीट डे, मी आज लई खाणार आहे.
म्हणजे आठवडाभर डाएट करणार आणि आठवड्यात एकदाच खाऊन घेणार.
एवढं पण नाही खाणार आहे मी, थोडंसं खाणार आहे.
आणि आज तुझा चीट डे असं म्हणून तू संडेला ठेवलंस ना अन्नप्राशन?
<laughs> हे खरंच. हा मस्त आहे, मस्त आहे. नाही
नाही नाही ताना ताई.
दूध बॉटल इथं लावा. नको हो तिथं चिकचिक करू, इथं लावा ना, इकडं सगळं रिकामं पडलंय. अजून इथं या एवढ्या सेक्शन मध्ये आम्ही बसतोय, इकडं आणि इकडे एक स्टिकर लावा.
हे बघा आमचं बाकी तर डेकोरेशन झालंय. आता सगळं खायचे पदार्थ वगैरे इथे मांडायचे. छान छान पनीर पण बनवले. आम्हाला डेकोरेशन करून वैताग आला. आता थोडंसं खाऊन मग आम्ही जाणार आहेत पुढचं करायला.
यांचा हात दिसतोय, दिसू दे.
हे बघा छानपैकी सगळं डेकोरेशन झालेलं आहे. आता फक्त बाबू येण्याचीच वाट बघतोय.
तो एखादा घालते चावला असता.
आता बाबू इंडिपेंडंट झाली आहे, ती स्वतःच स्वतःच खातीये सगळं.
हा हा मला हा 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 बाब्या हा.
<laughs> अन्नप्राशन बाबूचं सुरू आहे की त्याच्या मम्मी पप्पांचं समजे ना.
सोनू सोना आ बाबू आ दे आ आ
संपलं पडलं. धर, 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 हा. दे. हा. हा, हा, हा.
बाबू आ आ.
आमच्या बाबूला फक्त केळी आवडतात, त्यामुळे तिचा केळीवरतीच जोर आहे.
Thank you.
ठीक आहे, आपण तिला वरण भात वगैरे चालूया आता, थोडं शिरा वगैरे औक्षण करून घ्या प्लीज. बसवू तिला मांडीवर.
हा छोटे
बाबूला हे लावायची.
हळद लाव.
थोडंसं लावून थोडंसं नॉर्मल नॉर्मल
आडवं घेऊ का?
तिला बर्फी घे ना बाळा, तिथली चारायला बर्फी घे ना.
थांब थांब.
दे तिच्या हातात.
नको
धर, धर, धर बाबू.
बाबू मला दे.
आमचा फोटो काढा.
नाही, मम्मी हेल्दी देते आणि माऊ काय नको पण बाहेरचं देत असं.
हां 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 ठीक आहे.
चॉकलेट घेते, कॅडबरी घेते.
चॉकलेट घेऊ ना.
हम्म. इथून तुकडा पडला.
हां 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 करा.
हम्म.
शोना
धर धर बाबू धर.
ए बाबा इकडं.
शोना शोना इकडे इकडे.
धर, हे पण घे तुला बाबू.
पिल्लू
कसे खातात बाबू?
न्याम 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 कर.
मला देतीये.
जाईन कुठं तरी तो मोबाईल.
आता बाब्या हो, जरासं लक्ष द्या पटकन हलत. बाबू मखानाकडे ये पिल्लू, मखाना मखाना सर तिथे.
जे जवळ ठेवलं तेच घेणार ना. याला कोण कोण कोण
बास बास
ते बिस्किट घेतात ते.
बाबू.
अब ये किसी की सुनेगी नहीं.
हे मखाना मऊ झालंय, अडकल. बास करायचं का तिचा व्हिडिओ? तर धर धर.
इकडे बर्फी वगैरे चांगले आहेत ना ते.
खाणार ना.
काय तेच तुझे आजच्या दिवस.
तर फायनली कार्यक्रम झालाय बाब्याचा सगळा अन्नप्राशनचा. तसं बघायला गेलं तर थोडा लेटच झालाय, सहा सात महिन्याचा असतानाच हा करायला पाहिजे होता, पण ठीक आहे, लेट का होईना, पण शेवटी हे बालपण तरी त्यांचं परत येत नाही ना, त्यामुळे केला. तर आजचा आपला ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. बाबू रडते. So bye bye.
हो शोना.